परंडा येथे छत्रपती शासन ग्रुप हिंदुस्थानच्या वतीने शैक्षणिक, सामाजिक, पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार वितरण कार्यक्रम. परंडा येथील लोकनेते गोपीनाथराव मुंडे सभागृह येथे छत्रपती शासन ग्रुप हिंदुस्थान यांच्या वतीने शैक्षणिक, सामाजिक, गुणवंत विद्यार्थी व पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल त्यांचा जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. छत्रपती शासन ग्रुप हिंदुस्थानच्या वतीने या पुरस्कार वितरण कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं.
यानंतर दुसरा सन्मान या ठिकाणी होत आहे. मी अध्यक्षांना विनंती करतो की तुम्ही प्रत्येक पुरस्काराला छत्रपती शासन ग्रुपच्या वतीने या ठिकाणी दिले जातोय. सभागृहाला विनंती करतो की जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये ही कृती या.